ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आंतरराष्ट्रीय अबॅकस स्पर्धेत कबनूरच्या श्रीवर्धन पाटील याचे यश. आर्मेनिया या देशात झालेल्या आंतरराष्ट्रीय अबॅकस स्पर्धेत कबनूरचा सुपुत्र श्रीवर्धन प्रवीण पाटील याने प्रथम क्रमांक पटकावून देशाचे व गावाचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर झळकवलं आहे.
आंतरराष्ट्रीय पातळीवर घेण्यात आलेल्या अबॅकस स्पर्धेत श्रीवर्धन पाटील यांनी प्रथम क्रमांक पटकावला. सदरच्या स्पर्धा आर्मेनिया या देशामध्ये पार पडल्या. यामध्ये बारा देशातील सुमारे तीनशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. मास्टर अबॅकस अकॅडमी येथे श्रीवर्धन शिकत असून यासाठी त्याला शिक्षक शिवराज पाटील, दीपाली पाटील तसेच वडील प्रवीण पाटील, ज्येष्ठ नेते बी डी पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्या विजयाताई पाटील यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या यशाबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत असून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. त्यांच्या या यशाबद्दल बिरेश्वर सोसायटीच्या वतीनं सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी मॅनेजर बिपिन देसाई, चंदुलाल फकीर आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित लटके, कबनूर.